दोन पद्धतीचे सोलार ट्रॅप आपण तयार केलेले आहेत. तर याची किंमत अतिशय वाजवी ठेवलेली आहे. याची 400 रुपये किंमत आहे, याची 500 रुपये किंमत आहे. या ज्या दोन सोलार सापळे, कीटक मारण्याचे सापळे आहेत, ते अत्यंत फायदेशीर ठरत आहेत. नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर वैभव कुमार शिंदे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आमचं जे डिपार्टमेंट आहे ते आहे अपारंपरिक ऊर्जा व तंत्रज्ञान विभाग. तर या विभागामध्ये तंत्रज्ञान डेव्हलप केलेलं आहे, त्याचं नाव आहे सौर कीटक सापळा. हे ज्या दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसतात आहे, याला आपण म्हणतो सौर कीटक सापळा. हे रात्री पिकांवर जे हानिकारक किडे आहेत त्या किड्यांना या लाईटद्वारे आकर्षित केलं जातं आणि ही जी प्लास्टिकची प्लेट तुम्हाला दिसत आहे, या प्लेटवरती हे आपण सोल्युशन लावतो आणि या सोल्युशनला ते रात्री जे किडे या लाईटकडे आकर्षित होतात ते सगळे हानिकारक किडे या सोल्युशनला अडकतात आणि या सोल्युशनला अडकल्यामुळे ते मरून पडतात. हा जो या ठिकाणी लाईट दिलेला आहे हा 22 मिली अँपिअरचा लाईट आहे आणि याच्यावरती जी सोलार प्लेट आपण लावलेली आहे, दिवसभर ही सोलार प्लेट चार्ज करते हा लाईट आणि जसा अंधार पडेल त्या अंधाराबरोबर हा लाईट जसा आत्ता लागत आहे तसा लाईट तो रात्री आपोआप लागतो. 22 मिली अँपिअरचा हा लाईट किडे मारण्याचं काम करतो. या लाईटकडे रात्री हानिकारक असलेले सगळे किडे पाकळ्या आकर्षित होतात आणि या प्लेटवर त्या चिटकून मरण पावतात. हे दोन पद्धतीचे सोलार ट्रॅप आपण तयार केलेले आहेत. तर याची किंमत अतिशय वाजवी ठेवलेली आहे. याची 400 रुपये किंमत आहे, याची 500 रुपये किंमत आहे. आदिवासी भागामध्ये, रिमोट भागामध्ये, दुर्गम भागामध्ये जिथे लोकांना सोयीसुविधा उपलब्ध नाहीत किंवा लाईटची व्यवस्था नाही, अशा ठिकाणी या ज्या दोन सोलार सापळे, कीटक मारण्याचे सापळे आहेत, हे अत्यंत फायदेशीर ठरत आहेत आणि महाराष्ट्रभर हे अत्यंत पॉप्युलर होत आहेत. या लाईटकडे ते सगळे किडे आकर्षित होतात आणि या सोल्युशनमुळे ते काय या प्लेटवर आल्यानंतर चिटकून इथे अडकतात आणि अडकून पडतात. आणि याच्यामध्ये काय हा ड्रम दिलेला आहे, याच्यामध्ये किडे येतात आणि किडे आल्यानंतर या ड्रममध्ये ते म्हणून हा याला सोल्युशन लावण्याची आवश्यकता नाही, कारण या ड्रममध्ये ते साठून पडतात. हे फक्त किडे कलेक्ट करण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहे. उद्देश दोन्हीचा एकच आहे, किडे मारणे. फक्त या प्लेटवर अडकून साचून पडतात आणि याच्यामध्ये ड्रममध्ये साचून पडतात. अशा पद्धतीचे दोन अत्यंत स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अपारंपरिक ऊर्जा विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ या ठिकाणी संपर्क साधा. त्या ठिकाणी तुम्हाला इतर सगळी माहिती दिल्या जाईल आणि ही सगळी सापळे तुम्हाला घरपोच पोहोचवण्याची व्यवस्था मॅन्युफॅक्चररकडून करून देण्यात येईल.